Hi.
Merry Christmas.
Merry Christmas तुम्हाला. तर बघा, आज आहे 25 डिसेंबर आणि खूप मोठा सण आहे आमचा. प्रभू येशू राजाचा जन्म झाला आज, सर्वांना माहिती आहे. इंडियामध्ये जसं सर्वच लोक सेलिब्रेट करतात, तसे इथे पण लोक सेलिब्रेट करतात आणि सर्वच सेलिब्रेट करतात. असं काही नाही मॉमेडियन, हिंदू नाही, जे ब्रिटिशच करतात, सर्वच करतात. तर तुम्हा सर्वांना नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला हा सण खूप सुखाचा, समाधानाचा जाओ. हा, आणि रात्री आम्ही तिघे सोबत नव्हतो, आम्ही एकही फोटो क्लिक केलेला नाही आहे. मी सांगितलंच आहे कालच्या व्हिडिओमध्ये, कारण जॉना खूप त्रास देत होती काल. असं कधीच करत नाही. आणि ते गोरे लोक पण कसे मग बघत असत नाही का. आणि रोडवर पण Richard तिला घेऊन आला तेव्हा पण त्याला गाडी थांबवून विचारत होते की काय झालं करून तिला. तर मग Richard परत आलाच नाही चर्चमध्ये, त्याला माहिती मी घरी आहे. त्याची चुलत बहीण होती ना, तेच त्यांनीच ड्रॉप केलं मला. इतकी प्रचंड थंडी होती ना, मला बोलता पण येत नव्हतं. म्हणजे कम्पेअर नाही करू शकत इंडियाच्या थंडीसोबत. बघा, आता पण अशीच करायला लागली. तिला तब्येत बरी नाही तिची, काहीच करून देत नाही. आणि फर्स्ट क्रिसमस आहे जो की हमने साथ में मास आणि Richard लय रडलाय घरी येऊन काल. त्याला जॉना रडली आणि तो जॉना ओरडला पण ना, तर त्याला खूप हे झालं, बॅड फील झालं की मी घरी आला रडायला लागला इतका की मी जॉनाला ओरडलो, मला तिला माफी मागायची आणि ती झोपून गेली होती. आणि मला पण वाईट वाटत होतं की मी एकटी तिकडे आणि हे दोघं जण. त्याला असं वाटलं की मी येईल बाहेर आणि मला असं वाटलं की तो तिला शांत करून आणेल चर्चमध्ये. तर त्याला पण खूप वाईट वाटलंय, पण काय हरकत नाही आता, जाऊ दे. अभी मिडनाइट मास को जाना ही नहीं, नहीं क्या? असं आहे. तर मी सकाळी खूप उठून लवकर तयारी केली आणि मी तुमच्याशी स्वयंपाक केल्यानंतरच बोलते. मी काय काय कसा स्वयंपाक केला थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर केलं, तर तो व्हिडिओ बघून घ्या. मी आता टाकते ती क्लिप. गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा मेनू काय आहे तर मस्तपैकी असं चिकन काल जे आणलं होतं मार्केटमधून ते फ्रेश मी त्याला मॅरिनेट केलेलं आहे. तर हे चिकन बिर्याणीचं आहे मॅरिनेशन. तर आता हे फ्राय करून घेणार आहे. टिक्का बिर्याणी बनवणार आहे, तंदुरी बिर्याणी. असं डायरेक्ट आपण जे चिकन बिर्याणी करतो ना कच्ची चिकनची, तर तसं नाही. तर आता हे तंदुरी चिकन करणार आहे, याला पण स्मोक देऊन फ्राय करणार आहे आणि मग बिर्याणीत टाकणार आहे. आणि हे लॉलीपॉपसाठी आहे. हे बघा, हे चिकन लॉलीपॉपचं हे पण रात्रीच मॅरिनेट करून ठेवलं होतं. हे आहे कबाब बनवायचे आहेत. तर हा आहे मटन किमा.
तर हा पण मॅरिनेट करून ठेवला आहे मी. कसं फ्रीजमध्ये जागा नाही होत ना मग जास्त बाऊल असल्यामुळे, मग असं थैलीमध्ये ठेवून छान बघा इतका छान मॅरिनेट झाला. इतका पहिला तर सुगंध इतका छान येतो आहे असंच फ्रीजमधून काढल्याबरोबर. हा किमा एकदम थंड आहे, तर वरतीच ठेवलं होतं, हे डीप फ्रीजरमध्ये नव्हतं. आणि समोसे पण फ्राय करायचे, चिकन समोसे. आता पहिला बिर्याणीची तयारी करते आणि हे कबाब बनवायला घेते. तुम्हाला दाखवायला आली बघा, अशी तयारी करून ठेवत जा अगोदर, म्हणजे कसं आपलं काम पण सोपं होतं. आणि मग सकाळी उठलं की आपल्याला लगेच बनवायला घ्यायला इझी होतं नाही का. असं म्हणजे ते सगळं त्याला मॅरिनेट करा हे ते खूप घाई होती. अगोदर करून ठेवलं ना तर काम खूप सोपं होतं. आणि मी शेजवान सॉस पण बनवून ठेवला होता. हे बघा, मी शेजवान सॉस पण बनवून ठेवलं होतं अगोदरच. तर मी आता ती वाटी ठेवली खाली, कारण मग ते ना ऑइल फार निघतं त्याच्यातून, त्यामुळं तर अगोदरच बनवून ठेवलं होतं. अद्रक लसूणची पेस्ट जास्त मी बनवत नाही अद्रक लसूणची पेस्ट, पण मी बनवून ठेवली होती थोडीफार, का तर आता आज खूप यूज होते ना आता अशा कामासाठी, मग पदार्थ बनवायचे तेवढे. तर आता 2 टाईप सलाड पण बनवायचे आहेत. हे बघा, डीप फ्रीजर केले होते मी चिकन समोसा, तर आता तेच मी फ्राय करणार आहे. ते मी असे 2 पाऊच बनवले होते झिपलॉक बॅगमध्ये. बघा, एक खाली बॅग आहे आणि हे एक आहे. खूप समोसे झाले होते. हे बघा, फ्रोझन समोसा पट्टी ना, त्याच्यातच बनवले होते. तर आता मी फ्राय करायला घेणार आहे. असं आहे मेनू. तर चला नंतर शेअर करते तुम्हाला. तर आता मी बिर्याणी बनवते ना, तर बघा असं मेजर करून घेते तांदूळ. तर मी थोडं ना 600 ग्राम करते, बरोबर. हे बघा, हे थोडंसं मैदा पडला ना त्याच्यामध्ये दिसत नाही. हे बघा, 600 ग्राम तांदूळ घेतले बिर्याणीसाठी. 2 टाईमची बिर्याणी होऊन जाईल याच्यामध्ये. अशी मी मेजर करून घेते. तसं कपाचा अंदाज पण माहिती मला, पण आता जरा जास्त बनवावी लागेल म्हणून. हे बघा, मी किमा काढलाय <clears throat> बाउलमध्ये, किती छान आहे बघा, हाताला बघा. हे बघा, असं एकदा मॅरिनेट करून घेते. आता इथे कोळसा ठेवला आहे. आता दोन्ही याला स्मोक देणार आहे बिर्याणीसाठी आणि किमासाठी. किमा असा चांगला पाहिजे. बघा हात बघा, चिपकत चिपकत नाही आहे, इझिली बनवू शकतो कबाब. आता गॅस बंद करते. झालं बिर्याणीचं. वाव, एक तंदुरी बिर्याणीसाठी ते कबाब होते. बघा, मी चिकन मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. ते कबाब पण ज्युसी रेडी आहे. ते फक्त ऑइल आहे, पाण्याचा थेंब पण मी ॲड केलेलं नाही याच्यामध्ये. आणि ते तसेच बॉईल झाले, एकदम ज्युसी कबाब. आणि आता बिर्याणीचं मॅरिनेशन करायला घेतलं आहे. बघा, आताच फ्राय केलं आहे. आता घेते मी बनवायला, मग लॉलीपॉप बनवते. तर हे बघा, चिकन फ्राय केलं होतं ना, त्याला आता मॅरिनेट केलं आहे. कसं दिसतंय ना मस्त, मसाले एकदम बरोबर पॅक झाले. आता थोडा टाईम ठेवून मॅरिनेट करायला घेते. 15-20 मिनिट खूप झाले, त्यापेक्षा जास्त ठेवू शकता पण गरज नाही आहे, इनफ आहे एवढं बस. तर त्या पातेल्यामध्ये ना खूप कमी जागा होती, तर त्यामुळे आता ट्रान्सफर केलं मी या पातेल्यामध्ये, कारण मोठे मोठे पीस आहे आणि मग ते कुक पण व्हायचं नाही बरोबर. तर आता फायनली चिकन बिर्याणी रेडी आहे आणि ते लॉलीपॉपचं मॅरिनेशन पण झालेलं आहे. आणि आता डीप समोसा फ्राय करायला घेणार आहे. बघा, चिकन समोसे मी फेसबुकला टाकली होती रेसिपी, पूर्ण नाही पण अर्धी तर टाकलीच होती. समोसे घरी बनवले फिलिंग याची चिकनची. आणि Richard बघा मला मदत करतोय. बघा, रिचर्डने कोशिंबर रेडी केली आहे. ॲप्रिशिएट तर करायलाच पाहिजे. हां, तर हे सलाड बनवलं आहे त्याच्यासाठी स्टार्टरमध्ये, आणि हे बिर्याणीसाठी कोशिंबर बनवते. नेहमी मीच बनवते, पण तो बनवतोय आता, मदत करतोय मला. सगळे भांडे बिंडे घासून झालेत आत्ताच. बघा, समोसे फ्राय होत आहेत. खूप छान आणि क्रिस्पी समोसे होतात, एकदम भारी. हां, आणि मस्त 3 स्टार्टर बनवलेला आहे. आता लंच करणार आहे, मस्त स्टार्टर एन्जॉय करणार आहे. तर 3 बनवलं आयटम स्टार्टरमध्ये कबाब बनवला आहे, चिकन समोसा मी अगोदरच बनवून ठेवलेला होता, फ्रोझन करून ठेवले होते, तर ते आता फ्राय केले आणि कबाब बनवलेले आहेत, चिकन लॉलीपॉप बनवलेत आणि चिकन तंदुरी बिर्याणी बनवलेली आहे. इतका स्पेशल मेनू आहे आजचा आणि मस्त छान असा सुगंध सुटला आहे आमच्या घरामध्ये, वेगवेगळे पदार्थ जेव्हा बनवत होते तेव्हा. तर आता Richard, तर रिचर्डने मला खूप हेल्प केली हा.
हम्म.
रिचर्डने मला खूप हेल्प केली आणि करायलाच पाहिजे, सगळ्या पुरुषांनी करायलाच पाहिजे घरामध्ये लेडीजला मदत. आणि आता मी इतकी खरंच थकलेली ना, आता किती दिवसापासून चालू आहे साफसफाई, हे कर ते कर, आणि आज आता रिलॅक्समध्ये, आणि कुणाला अजून काहीच फराळ दिलेलं नाही आहे, तर ते आता उद्या आरामात देऊ आम्ही, असं काही नाही घाई नाही, कारण सगळ्यांचंच आजचं म्हणजे इथे सेलिब्रेशनचं डे आहे, त्यामुळे कुणीच फ्री नाही आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये गेस्ट आलेले आहेत.
हाँ.
आता आमचे डॅडी नाही, आम्ही पण त्यांना खूप मिस करतोय नाही का.
हम्म.
आणि फोन पण येऊन गेले डॅडीचा, तर रोजच फोन येतो, जसे पण डॅडी गेले ते इंडियाला तसा रोज फोन येतो. भरपूर काम केलेलं आहे दमनच्या घरामध्ये, इतकं छान केलं आता पाठच्या साईडचं सर्व काही त्यांनी जंगल वगैरे काढून मस्त सिमेंट टाकलेलं आहे खाली. ते मी गेल्यावर तर ना एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेलच तुम्हाला.
हम्म.
उसको ले लो रिचर्ड, नाही वो स्टार गेला ते. तर ते फराळ पण दाखवते मी तुम्हाला, बनवलेलं आहे, तर ते उद्या सगळ्या गेस्टला आपण देऊया. आणि आज तर तानिया रिचर्डची सिस्टर त्यांच्याकडे पण वेळ मिळाला तर जाणार, त्यांचा पण फोन येऊन गेलाय. हे बघा खूप मस्ती करते जॉन, तिची चिडचिडच वाढलेली आहे. आता तिला तिथे बसायचं आणि ते स्टार वगैरे खेळायचं.
हाँ.
आता दोनच रिचर्डने तेवढं स्टार आणि ते सांताक्लॉजची लाइटिंग लावली, दुसरं काही नाही करू शकत आम्ही.
हाँ बाबा. ओके ओके जाना.
खूप तिचा एक जागेवरती तिचं हे नाही आहे, काही खात पण नाही. आता खाल्ले पराठा असं आहे. आणि तिला मी पुऱ्या बनवणार होते तिच्यासाठी, तिला खूप आवडतात पुऱ्या, पण मग ते तिला कफ आणि कोल्ड आहे. आता जर मी ते बनवलं ना तर ते जास्त होईल. मागच्याच वीकमध्ये बरी झाली होती आणि ह्या वीकमध्ये परत तिला हे आलं.
हम्म.
अशी थंडी काय कपडे वगैरे नको गरम घालायला डबल टिबल, आणि मग नंतर होतच त्रास.
फीवर.
तर आता बघू, आता बिर्याणी थोडीफार असं एक दोन तीन बाईट खाते ती खाल्ली तर. तिच्या तयारी आहे ना.
हम्म.
मी पण आता इतकी थकले ना, आता मी खरंच मस्त आराम करणार आहे आता उद्या ना.
हम्म.
रिचर्डची 29 पर्यंत ऑफ आहे, 20 तारखेपासून रिचर्डची रजा होती, हॉलिडे. आता डायरेक्ट 29ला जाणार, त्यानंतर 31 नंतर पण घरीच आहे, कारण यावर्षी आम्ही इंडियाला आलो नाही, त्याच्यामुळे रिचर्डचे हॉलिडे खूप पेंडिंग आहेत.
हम्म.
तर आम्ही तशा पण वीकमध्ये 2 असतातच त्याला हॉलिडे, तर त्याच्यामध्ये त्यांनी 2-3 जरी सुट्ट्या टाकल्या तर 8 दिवस तर आरामात होऊन जातात, म्हणजे हॉलिडे असे होऊन जातात लगातार नाही का. तर आता नेक्स्ट अजून पण बाकी आहे.
हम्म.
इंडियाला नाही गेलो का मग आमच्याकडे भरपूर सुट्ट्या असतात.
हम्म.
2 वीकच्या सुट्ट्यामध्ये 4 सुट्ट्या जरी टाकल्या तरी कुठे पण जाता येतं आणि नाही का. पण आता फक्त आम्ही जॉनामुळेच कुठे बाहेर फिरायला जात नाही, खूप हे करते, परेशान करते. आणि प्लस म्हणजे काय, ती दुसरं वरचं काही खात नाही, इतकं काहीच खात नाही. तिचे फार म्हणजे मोजकेच अशा गोष्टी आहेत त्या खाण्याच्या, आणि त्या पण ती फार चेक करून खाते, तेच आहे का का दुसरं काही देतं तुला चुकून असं आहे.
नहीं करता.
चला मी तुम्हाला दाखवते आता काय डिनर केलं ते, लंच काय केलं ते. आणि डिनर आणि लंच आता तेच आहे, आता काही वेगळं काही नाही, आता ते फायनल ना रिचर्ड. खूप थंडी पण वाढली, खूप थंडी लागते. चला पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मेरी क्रिसमस.
Merry Christmas.
एक पण फोटो नाही आमचा तिघांचा सोबत, रिचर्डचा. आणि रिचर्ड सकाळी मिसाला गेला, कारण रात्री तो चर्चला नाही गेला तर आपण मिसा नाही केला तर मग क्रिसमस काय, तो क्रिसमस नाही का. मग त्यामुळे रिचर्ड सकाळी गेला. भरपूर तयारी मी चर्चला रात्री जायच्या अगोदरच करून ठेवली होती. आणि रिचर्ड काम याला चर्चला गेल्यानंतर मी तिला सोडून जाऊ शकत नाही किचनमध्ये. मग रिचर्ड आला 10 वाजता चर्चवरून, त्यानंतर पुढची तयारी सुरू केली. तर भरपूर काही प्लॅन केलं होतं की लवकरच उठून करायचं करून, कारण मी ऑलमोस्ट सगळी तयारी केली होती, मला काही वेळ नव्हता लागणार. पण मेन काय की रात्री त्यांनी चर्च अटेंड नाही केलं, त्याला कम्युनियन नाही मिळालं, त्याच्यामुळे मग तो सकाळी गेला.
Morning time.
आणि एक 24 तारखेला 6:30चा मिस असतो आणि रात्री एक 11:30 ते 12 आपलं सिंगिंग असते आणि नंतर 12 ते नंतर 1:30पर्यंत मिसा असतो. हा 2 मिसा होतो. आणि 25 तारखेला इथे सकाळी एक मिसा असतो. तर आमचं असं ठरलं तर आपण संध्याकाळी जाऊया, पण बाहेरच इतकं ट्रॅफिक वगैरे होतं आणि आपण सर्व काम करतो पण आपल्या स्वतःसाठी पण तर एक दिवस पाहिजेच की नाही मेंटेन करायला, नाही का, आपल्या स्वतःला पण रिलॅक्समध्ये. तर काल मी पार्लरमध्ये गेल्यानंतर मस्त ऑइल हेड मसाज घेतला आणि आयब्रो केला. मी जास्त काही इथं आल्यापासून तर फेसचं वगैरे मसाज म्हणा किंवा फेशियल वगैरे क्लीनअप ते काहीच करत नाही मी, ते कधीच केलं नाही आता इथं आल्यापर्यंत तरी. म्हणजे मी लग्नाला केलं होतं ते तेवढंच बस, त्याच्यावर तर केलंच नाही. तर मग काल हे ऑइल मसाज घेतला छान प्रकारे आणि मग नंतर उशीर झाला घरी यायला, भरपूर ट्रॅफिक होतं, इतके चिकन मटन शॉपमध्ये इतकी गर्दी होती, बापरे, प्रत्येक शॉपमध्ये लाईनच होती. त्याच्यामुळे नाही का आणि काही एक गोष्ट घ्यावी लागते का, भरपूर काही वस्तू लागत होत्या. ते आल्यानंतर मग केक पण बनवला, सगळं मॅरिनेशन करून ठेवलं, मग तयारी केली, तिला औषध तिला खायला दिला. आणि मग आम्ही विचार केला की आपण मिडनाईटच्याच मासला जाऊ, तोपर्यंत ती झोपूनच जाईल. पण ती जी झोपली नाही, तिने म्हणजे असं कधीच करते ते, तिने खूप म्हणजे खूप आती केलं. माझे नेकलेस ते सगळं ओढत होती चर्चमध्ये, बरं अशी म्हणजे तिला एकदम रागाने ओढत होती. आता समजा नॉर्मल खेळतात मुलं ठीक आहे काहीतरी, पण ती खूप याने करत होती. आता समजा ते नेकलेस तुटला असता, हा याचे केस ओढ, माझे केस ओढ, मारत होते आम्हाला, खाली पण हे करत होते. त्याच्यामुळे म्हटलं रिचर्डला इतका संताप झाला ना, तर रिचर्ड तिला सरळच घेऊन गेला. रिचर्ड म्हणे तू कर मास अटेंड. परत मग पहिले मला म्हणत होतं तू चल तू चल, म्हटलं अरे आता आपण एवढं आलोय आता चर्चला, मासच नाही म्हटलं, मला जावंच नव्हतं वाटत. मग मी थांबले चर्चमध्ये ना. आपको बहुत बुरा लगा.
तर रिचर्डने मला खूप मदत केली बरं का, म्हणजे जशी घराची साफसफाई पण करत होता ना, भांडे घासले कधी तर काय ना काय त्यांनी भरपूर मला मदत केली, क्लिनिंग केलंय, मॉप पण त्यानेच मारलाय, काल त्यानेच मॉप मारलाय घराला. मी दुसरं काय काम करत असतो, तो दुसरं काय करतो, असं वाटून करतो. डॅडी नाही आहे मुलीला बघायला, दोघं जण मिळून करतो नाही का, काम वाटून करतो. चला मग आता आता भूक पण लागली, आता मी पण थकले. बनवलं ना तेव्हा खरंच डोक्यात गेलं सगळं वासाने करू, म्हणजे असं वाटलं की खाऊ नये, पण आता आता भूक लागलेली आहे आणि आता खाणार आहे, मस्त एन्जॉय करणार आहे. चला, आज सगळ्यांच्या घरी मस्त शिट्ट्या वाजत असतील कुकरच्या. आपलं इंडियन असं कुणी नाही आहे आमच्या आजूबाजूला, काळे गोरेच लोक आहेत जास्त. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, तिला तिथे विंडोमध्ये पाहिजे बसायला. दोन स्टार आणि ते एक लाईट लावलं, तेच कसं तरी लावलं, तेच किती वेळा खेचते. रिचर्ड नेतो आणतो नेतो आणतो. बघ हे कर्टन पण किती छान निघाले ना, खरंच खूप छान निघाले कर्टन. हे इंडियावरून आणलेत मी, इंडियावरून आणलेत हे कर्टन. खूप छान दिसत आहेत कर्टन, हे बघा इतके छान दिसत आहेत ना, छान वाटतंय. रात्रीचं पण खूप छान वाटतंय. आता आम्ही थोडं लाईट लावलंय त्याच्यामुळे ती ठेवत पण नाही. रिचर्डने आणले बघा सामान एक एक, आणि रिचर्डने नवीन फ्रेम पण लावल्यात, त्या साईडला पण लावल्यात मम्मीचे डॅडीचे लग्नाचे फोटो, आमच्या दोघांचेच होते तर त्यांचे पण लावलेत त्यांनी फोटो. <laughs> तर हे बघा इथे बघा चिकन समोसा, इथे सलाड आहे, कबाब लाव रिचर्ड, आणि इथे आहे चिकन लॉलीपॉप. हे बघा इथे चिकन लॉलीपॉप बनवलेत, इतके छान क्रिस्पी झाले चिकन लॉलीपॉप, इतके सुंदर झालेत ना खरंच. आम्ही दोघांनी पण टेस्ट केलं, एक टेस्ट केलं आहे. आणि इथं बघा इथे मटन कबाब आहेत. आता हे घी आहे ना एकदम जमा झाले थंड झाल्यामुळे, आता हे गरम केलं ना तर लगेच एकदम फ्रेश होऊन जातील, खूप छान लागेल टेस्ट. आणि हे बघा इथे क्रिस्पी चिकन समोसा आहे, बघा हे बघा किती क्रिस्पी आहे बघा चिकन समोसे. इथे सलाड बनवले, शेजवान सॉस आहे, इथे कोशिंबीर तयार आहे, आतमध्ये बिर्याणी आहे. तुम्हाला दाखवते खाऊन पण. ग्लास में क्या है वो भी बताओ. हे बघा याच्यामध्ये पेप्सी आहे. क्या है आप बताओ उसमें, नहीं तो गलत लगेगा. ते आपण कॅमेऱ्यात नाही दाखवू शकत चांगलं.
पेप्सी आहे.
हां, हे पेप्सी आणलंय त्यांनी, कारण आतमध्ये त्यांनी टीन ओपन करून ठेवलंय, तर त्याला ते जेवताना सवय. मी आता बंदच केली त्याची पेप्सी, पण त्या जरा हेवी होईल म्हणून तो बसलाय. हां बताओ.
कबाब.
जोना, दादू बघ काय करतो. ए जोना, जोनाला आता शिकवायची काही गरज नाही. आता जोना नंतर स्वतःच येईल. बघा किती आपण व्यवस्थित ठेवलं ना. इथे आम्ही कवर मागवलं ऑनलाईन, इतकं सामान मागवलंय, पण ह्या वर्षी ना ऑनलाईन सामान आहे ना बरंच कॅन्सल होतंय, येतच नाही. क्यों Richard? ठीक है, बताओ कैसे हुआ?
कबाब अच्छा. हाँ.
<coughs> कबाब सब बताइए. समोसा तो आप हम तो बनाते ही रहते, ये सब हम बनाते, पण या हमारे फैमिली को बताइए ना.
अच्छा, हाँ.
बघा आवाज बघा. रिचर्ड, रिचर्ड, फिर से एक बार बाइट करिए. हे बघा, क्या नाइस साउंड है. इससे मालूम पड़ता है कि क्या फ्राई मस्त किया है. हाँ. बघा, खूप छान झालं. वाह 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 वाह. लॉलीपॉप खा के दिखाओ. दिखाओ.
क्रिस्पी है.
बघा इतके छान कुक झाले तर आतमध्ये. आणि तुम्हाला माहिती, मी यूट्यूबला ऑलरेडी शेजवान सॉस रेसिपी टाकलेली आहे. जोहाना, स्लोली बेटा. तर तसेच बनवलेले आहेत मी, काही वेगळं नाही. हे सलाड पण एकदम चटपटीत आणि मी रिचर्डला शिकवलं आहे. बाकी चिली पावडर काय ते मला टाकायचं ते मीच टाकलं, फक्त त्याने ते कट करून दिलं. एकदम मस्त. आणि ते शेजवान सॉस पण आपला घरचा बनवलेला. तो एन्जॉय करिए आणि इन्हें भी बुलाइए सबको.
आओ खाने के लिए क्रिसमस में, कम फॉर it for Christmas.
हां, चला. बिर्याणी तर आता थंड झालेली आहे, गरम तर करून खावीच लागेल. तशी तशी तर नाही खाऊ शकत. दाखवते बघा कसे झाले राईस बघा. थोडा ना मिक्स करना पडतं आहे. हे घे. काय झाली बिर्याणी! हा, एक नंबर. आणि हे बघा राईस, थोडी मिक्स करते. मोठे मोठे पीस होते ना. हे बघा, खाली लागली पण नाही आहे. एकदम ज्युसी बिर्याणी झालेली आहे. पीस मोठे मोठे आहेत ते घ्यायला पण. आता गरम करू मस्तपैकी ना विचार. किती छान झाली बिर्याणी, खाली अजिबात लागलेली नाही आहे.
तर आता आम्ही एन्जॉय करतो, मस्त सोबत जेवण करतो. हां, क्रिसमस म्हणजे जॉयच आहे नाही का? हॅपीनेस, आनंद एन्जॉय करायचा असतो, खायचं प्यायचं असतं. जसं ईस्टरला उपवास प्रार्थना करतो तसंच क्रिसमस पण आहे. तुम्हाला पण सर्वांना परत एकदा मेरी क्रिसमस.
Merry Christmas.
मला असं वाटतं आता मी व्हिडिओचा एंड करते, नंतर मी तुमचा निरोप घेते आता. चला बाय सर्वांना. खूप गोष्टी शेअर केल्यात आता तुम्हाला. चला बाय.